आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
वेतनापासून वंचित शिक्षिकेचा बेमुदत उपोषणाचा इशारा. Dhule शहरातील कमलाबाई शंकरलाल कन्या शाळेतील उपशिक्षिका मीनाक्षी संजय शिंदे या मागील पंधरा वर्षापासून शाळेत कार्यरत असून शासनानं मान्यता न दिल्यानं त्यांनी उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर इथं केस दाखल केली होती व एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या बाजूने निकाल लागला. शिक्षण सेवक पदास त्यांना मान्यता मिळाली असं असता अद्याप शालार्थ I D न मिळाल्यानं पगार सुरू झालेला नाही. गेल्या एक वर्षापासून शालार्थ आय डीची फाईल उपसंचालक Nashik यांच्या कार्यालयात जमा असून ऑफलाईन आदेश मिळालाय, पण अद्याप ऑनलाईन आदेश मिळाला नसल्यानं पगार मिळत नाही, त्यामुळे उपासमारीची वेळ आली आहे, असं शिक्षिका मीनाक्षी शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. तसेच वेतन न मिळाल्यास आता उद्या दोन ऑक्टोबरपासून बेमुदत उपोषण उपसंचालक कार्यालय Nashik इथं करणार असल्याचा इशारा शिक्षिका मीनाक्षी संजय शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
संजय शिंदे, उपशिक्षिका, कमलाबाई शंकरलाल कन्या शाळा. माझा हायकोर्टाचा निकाल आहे, तो एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी लागलेला आहे. त्यानुसार माझं पहिलं शिक्षण सेवकाचं अप्रुव्हल मंजूर झालेलं आहे. शालार्थ आय डीची जी फाईल आहे, मी एक वर्षापासून शिक्षण उपसंचालक यांच्या ऑफिसमध्ये ठेवलेली आहे, परंतु चार पाच महिने लेट पाच मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी मला शालार्थ आय डीचा ऑफलाईन आदेश दिलेला आहे आणि ऑफलाईन ऑनलाईन आदेश न मिळत नसल्यामुळे त्यामुळे मला पगार मिळत नाहीये. म्हणून मी दर आठ दिवसाला भेटून सुद्धा ते माझं ऑनलाईन ड्राफ्ट टाकत नाही आणि तो टाकावा जेणेकरून माझा पगार सुरू होईल, माझ्यावरची उपासमारीची वेळ आलेली आहे ती दूर होईल, या दृष्टिकोनातून मी दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून उपोषण सुरुवात करत आहे.
आपण कुठले?
कमलाबाई शंकरलाल कन्या शाळेची शिक्षिका आहे.
उपोषण.
उपोषण मी उपसंचालक शिक्षण उपसंचालक Nashik यांच्या कार्यालयासमोर.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.